अंबरनाथमध्ये शिवसेना शिंदे गटाने मनसेला मोठं खिंडार पाडलं आहे. जिल्हा संघटक संदीप लकडे, शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि शहर संघटक स्वप्नील बागुल या तीनही माजी नगरसेवकांनी रक्षाबंधनाच्या दिवशी शिवबंधन हाती बांधत शिंदे गटात प्रवेश केलाय. राज्यात शिवसेनेत पक्षप्रवेशाची लाट सुरू असून ठाण्यातील आनंद आश्रम येथे शनिवारी कल्याण लोकसभेतील भव्य प्रवेश सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत अंबरनाथ मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी नगरसेवक संदीप लकडे, स्वप्नील बागुल, अपर्णा भोईर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले. आगामी पालिका निवडणुकीत विजयी होण्याची क्षमता असलेले हे तीनही माजी नगरसेवक गमावल्यानं मनसेला मोठा धक्का बसलाय. या प्रवेशामुळे कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथ विभागातील शिवसेनेची ताकद वाढून आगामी निवडणुकात मोठा परिणाम दिसणार आहे.
आज शिवसेनेवरती आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून आज अंबरनाथमधील मनसेचे कुणाल भोईर जे असतील, माजी नगरसेविका अपर्णा भोईर मॅडम असेल, त्याचबरोबर स्वप्नील बागुल आहे, संदीप रगडे आहेत आणि त्यांचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं धन्यवाद देखील व्यक्त करतो की ही सगळी मंडळी जी आहेत ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये चांगल्या प्रकारे गेले अनेक वर्ष कामं करतायत. लोकहिताची कामं त्यांच्या माध्यमाने त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये, वॉर्डमध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये नसताना देखील ही सगळी मंडळी करतायत. आज ज्या प्रकारे अंबरनाथमध्ये विविध विकास कामं चालू आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवून आज या सगळ्या मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मला वाटतं भविष्यकाळामध्ये सगळे मिळून अंबरनाथमध्ये अजून ज्या ज्या गोष्टी लागतील, त्यांच्या वॉर्डमध्ये जो जो विकास कामं लागतील त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 100% करून घेण्यामध्ये आम्ही सगळे लोक यशस्वी होऊ.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.